मंडळी, धक्का बसलाय सगळ्यांना. देवमाणूसचा गोपाळ म्हणजेच किरण गायकवाड आता काही काळासाठी सोशल मीडियावरून गायब होतोय. का बरं? काय घडलंय असं? लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेच आज सोशल मीडियावर आहेत. कोणीतरी हसवतो, कोणीतरी विचार करायला लावतो आणि काही जण आपल्या कलेच्या माध्यमातून थेट लोकांच्या हृदयात घर करतात. असाच एक कलाकार किरण गायकवाड. देवमाणूसमधील गोपाळची भूमिका साकारून त्याने सगळ्यांची मने जिंकली. नकारात्मक भूमिका असूनही प्रेक्षकांना तो खूप भावला. पण आता त्याने घेतला एक अनपेक्षित निर्णय. त्याने एका पोस्टमध्ये लिहिलंय, योग्य वेळ वापरता आला तर सोशल मीडिया चांगले आहे, पण माझा खूप वेळ सोशल मीडियावर जातोय, म्हणून काही काळासाठी रजा घेतोय. हे वाचून चाहत्यांच्या डोळ्यात खरंच पाणी आलंय. कमेंट्समध्ये लोक म्हणतायत, सर तुमची आठवण येईल, पण निर्णय योग्य आहे. गोपाळजी, तुम्ही परत या लवकरच. आपण सगळेच सोशल मीडियावर वेळ घालवतो, पण प्रत्येक वेळी थांबून विचारायला पाहिजे, हा वेळ आपल्या स्वप्नांसाठी जातोय का की फक्त स्क्रोल करताना हरवतोय? कधी कधी लाईक्सपेक्षा शांतता महत्वाची असते, कारण तिथेच आपण स्वतःला पुन्हा सापडतो. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? किरण गायकवाडचा हा निर्णय योग्य आहे का? आणि तुम्ही कधी सोशल मीडियापासून ब्रेक घेतलाय का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं मत. आणि अशाच इमोशनल आणि व्हायरल अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.